Shri Tuljabhavani Complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani Developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. आमदार Nilesh Rane यांनी पत्र दिल्यानंतर मालवण आडवण येथील परप्रांतीय भंगार व्यावसायिकांची अनधिकृत बांधकामं प्रशासनानं जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त केली. याला नागरिकांनी उत्स्फूर्त पाठिंबा देत कारवाईचं स्वागत केलं. मालवण नगर परिषद हद्दीतील वायरी आडवण इथं काही परप्रांतीय भंगार व्यावसायिक यांनी अनधिकृतपणे अतिक्रमण करत बांधकाम केलं. असे अनेक प्रकार सुरू आहे. हे अनधिकृत बांधकाम हटवत परिसर मोकळा करावा, असं निवेदनाचं पत्र आमदार Nilesh Rane यांच्या वतीनं नगर परिषद आणि पोलीस प्रशासनास देण्यात आलं. त्यानुसार तात्काळ कारवाई करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, भाऊ सामंत, आनंद शिरवलकर, दीपक पाटकर, आप्पा लुडबे, राजन वराडकर, महेश सारंग, राकेश सावंत, ललित चव्हाण, नियश पालेकर, उमेश मांजरेकर यांसह शेकडो नागरिक उपस्थित होते. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतानं रविवारी पाकिस्तानवर विजय मिळवल्यानंतर देशभरात जल्लोष सुरू असताना मालवण शहरात आडवण परिसरात मात्र परप्रांतीय भंगार व्यावसायिकाकडून भारतविरोधी घोषणा दिल्याचा प्रकार घडला. याबाबत हिंदू समाज संतप्त बनलाय. जर कोणी देशद्रोही भूमिका घेत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. आमदार Nilesh Rane, पालकमंत्री नितेश राणे, खासदार नारायण राणे यांसह महायुतीचे नेते यांच्या नेतृत्वात आक्रमक भूमिका घेऊ, अशी अनधिकृत सर्व बांधकामं तात्काळ हटवा अशी भूमिका राहणार असल्याचं शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी सांगितलंय.
जी मॅच चालू होती त्या मॅच संपत संपत असताना काही इथल्या आपल्या मालवणमधील काही शहरांमधील मुसलमान यांनी हरतोय बघितल्यानंतर बांगलादेश आणि पाकिस्तानच्या बाजूने घोषणाबाजी केली आणि आपल्या भारताला शिवीगाळ केली. म्हणजे आज आपण म्हणत होतो की हे मुंबईमध्ये कधी मुंब्र्याला म्हणा, इकडे म्हणा, कुर्ले इकडे चालतं, पण आज आमच्या मालवणमध्ये, शांतप्रिय असलेल्या मालवणमध्ये सुद्धा ही प्रवृत्ती या ठिकाणी आजकाल दिसून आली. त्या संदर्भात राणे पालकमंत्री नितेशजी राणे असतील, यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क करून आणलेलं होतं, रितसर त्यांना निवेदनं पण दिलेली होती. आमच्या विरोधात, आपल्या मायभूमीच्या विरोधात जे घोषणा देत होते त्या लोकांना ज्यांना विचारायला आल्यानंतर सुद्धा उद्धट भाषा आणि अरेरावकी या मुसलमान लोकांनी केली आणि हिंदू एकत्र झालेले आहेत. आणि या सर्व हिंदूंनी आम्ही अशा देशद्रोही म्हणजे पण जो आपल्या देशाला मानत नाही, आपल्या मातृभूमीला मानत नाही, तो आपला जो दुश्मन आहे या दुश्मनाची सलोखा करून या ठिकाणी ही जात या ठिकाणी निपजलेली आहे. त्यामुळे या जातीला मुळापासून उद्ध्वस्त करण्यास बांधव आम्ही एकत्र झालेले आहोत. ही आज फक्त आम्ही एक कृती केली आहे. या ठिकाणी मालवण शहरामध्ये जे आज आम्ही हे जे त्याचं घर जे आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे. परंतु यावेळी मी सांगू, पालकमंत्री असतील नितेशजी, आमचे आमदार Nilesh Rane असतील, आमचे खासदार राणेसाहेब असतील किंवा आमच्या महायुतीची सगळीच मंडळी असेल, या मालवणमध्ये जे जे मुसलमान आज या ठिकाणी भंगार किंवा अन्य या ठिकाणी येऊन बस्तान बांधून या ठिकाणी राहत आहे गेले तर प्रत्येक ही मोहीम घेऊन आम्ही सगळी हे जे भंगाराचे जे जे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करणार, इथे यांना थारा देणार नाही. आणि यापुढे अशा देशद्रोही मुसलमानांना नव्हे तर सिंधुदुर्गामध्ये याला आम्ही थारा देणार नाही. कारण यापूर्वी अजून थंड नाही, अजून त्याला थोडे दिवसच गेले, असं असताना सुद्धा या लोकांनी एवढी हिंमत केली म्हणजे हे पाकिस्तानचे, बांगलादेशचे हे गुप्त शत्रू आमच्यामध्ये वावरतायत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.